आता बिंदास कट्ट्याच्या दुसऱ्या भागामध्ये आपण जाणार आहोत आणि दुसऱ्या भागामध्ये आपल्यासोबत सहभागी झालेले आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक बिंदास उत्तुंग असलेलं व्यक्तिमत्व डॉक्टर जीवन राजपूत, जे कायदेशीर क्रिमिनल लॉयर सुद्धा आहेत, सल्लागार सुद्धा आहेत. आणि आज आपण चर्चा करणार आहोत त्यांच्याशी महत्वाचा मुद्दा छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू असलेल्या राजनीती, राजकारण आणि पाण्याच्या मुद्द्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. खूप खूप स्वागत तुमचं. सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की जसं जसं निवडणुका जवळ येतात तसतसे मुद्दे फोडले जातात. छत्रपती संभाजीनगरकरांसाठी हे मुद्दे नवीन नाही आहेत, ज्यामध्ये जातीयवाद आहे. जसं आतंकवाद असतो तसं जातीयवाद असतो आणि जातीयवादाला अनुसरून वेगवेगळे स्टेटमेंट या ठिकाणी दिले जातात, वेगवेगळी वक्तव्य केली जातात. ही वक्तव्य जाणीवपूर्वक असतात हे सुद्धा छत्रपती संभाजीनगरकरांना कळलेलं आहे आणि त्याच वक्तव्यानुसार येथील राजकारण चालत आलेलं आहे. कारण औरंगाबाद की छत्रपती संभाजीनगरकर हा सगळा विषय या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यातील लोकांनी अनुभवला आहे. नगरपालिका जवळ येते, तुमच्यासाठी महत्वाचे मुद्दे आज आहेत आणि दर्शकांना सुद्धा ते जाणून घ्यायचे आहेत तुमच्यासारख्या विश्लेषकांकडून. पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की जर निवडणुका असेल तरच जातीयवाद आठवतो आम्हाला आणि तरच पाण्याचा प्रश्न आठवतो, तरच वेगवेगळे प्रलंबित मुद्दे आठवतात, असं का?
नाही, आपल्या छत्रपती संभाजीनगर पूर्वीचं औरंगाबाद इथली जी जनता आहे हा महाराष्ट्राचा एक केंद्रबिंदू आहे. तुम्ही जर बघितलं तर हे शहर झपाट्याने वाढतंय, परंतु जो कोणी शहरामध्ये आला तर त्याला ही भीती टाकायची आणि आपलं राजकारण करायचं हे आजपर्यंत मागच्या तीस वर्षापासून इथले राजकारणी, इथले असलेले पक्ष त्यांनी तो केला आहे आणि ते करणार आहे. कारण की त्यांच्याकडे डेव्हलपमेंटसाठी जरी एखादा मुद्दा आला, जरी तो झाला तरी मग तिथे श्रेयवादाचा मुद्दा सुरू होतो. ही सर्व गोष्टी ज्या आहेत तर आपल्या मतदातांनी मात्र आता हळूहळू विचार केला आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्यावेळेस जो काही मतदान होईल मनपाचं तर जवळपास बऱ्यापैकी तुम्हाला फरक जाणवेल. खिचडीचा प्रकार थोडा कमी होईल आणि जो काही आपल्या भागामध्ये एखादा चांगला, हुशार आणि निस्वार्थ काम करणारा व्यक्तिमत्व असेल त्याला नक्कीच प्राधान्य देण्यात येईल अशी मी आशा बाळगतो.
पाण्याच्या बद्दलचा एक महत्वाचा ज्वलंत प्रश्न आहे छत्रपती संभाजीनगरकरांच्या लोकांसाठी, परंतु तो चार वर्षामध्ये कधीच एवढा चर्चेत आला नाही. अलीकडच्या एक दोन महिन्यामध्ये जास्त चर्चेला जातोय आणि या चर्चामध्ये सुद्धा एक लहान सहान व्यक्ती नाही तर चक्क विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते राहिलेले व्यक्तिमत्व ज्यांच्याकडे आपण बघतो ते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे स्वतः गल्लीबोळात जात आहेत, प्रत्येक नगरमध्ये जात आहेत आणि लबाडांनो पाणी द्या या मुद्द्यावरती ठाम आहेत ठाकरेंच्या शिवसेनेसोबत. आणि दुसरीकडं संदीपान भुमरे आहेत, एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, संजय शिरसाट आहेत. ही सगळी मंडळी एक आक्रमक भूमिका आहे की पाणी येत आहे म्हणून हे आंदोलन करतायत. काय करतायत नेमकं? लोकांना वेड्यात काढायचा हा प्रकार आहे का?
नाही, दोन्ही माझे मित्रच आहे, दोघांनाही मी खूप रिस्पेक्ट करतो, असं काही नाही. परंतु एक राजकारणी लोकांनी जो काही पायंडा उचललेला आहे की जेव्हा निवडणूक आली तेव्हाच ते विषय करायचे. आता आपले अंबादास दादा असेल किंवा भुमरे साहेब असेल, दोघी एका पक्षामध्ये होते. जेव्हा दोघं मिळून त्यांची सत्ता राहिली होती, सत्तेमध्ये होते, त्यांना सगळं माहिती आहे. त्यांना का नाही झालं हे सुद्धा त्यांना बिलकुल ठाऊक आहे. सर्वात महत्त्वाचं काय करायचं पेक्षा काय नाही करायचं हे सुद्धा त्यांनी केलेलं असावं. आणि त्यामुळं ज्या लोकांना त्यातले पॉईंट माहिती आहे मग ते निवडणुकीच्या वेळेस बाहेर काढायचे आणि लोकांना काही कालावधीसाठी त्यांना परत जागृत करायचं. परंतु मला असं वाटतं की यावेळेस जी काही निवडणूक होतील तर त्या निवडणूकमध्ये लोकांना पाणी पाणी पाणी, जसं मागे तुम्हाला आठवत असेल काँग्रेसच्या काळामध्ये जसं आपण गांधीजींचं नाव घेतलं तर त्यावेळेस गरिबी हटाव गरिबी हटावाच्या नावाखाली सगळे सेंट्रल सेंट्रलचे पैसे यायचे, गरिबापर्यंत पोहोचत नव्हते, ते सगळे खाल्ल्या गेले. आता नशिबाने जी काही स्कीम येते, शंभर रुपये आले तर शंभर रुपये आपल्या लाभार्थीला भेटतात. हा जो फरक बघितलाय आपण मागच्या दहा बारा वर्षामध्ये, तर छत्रपती संभाजीनगर पूर्वीचं औरंगाबादला सुद्धा आता फडणवीस साहेबांचं लक्ष खूप बारीक आहे. आणि मी हे म्हणणार नाही की बीजेपीचा मी सपोर्टर आहे किंवा
नाही, पण तसं तर तुमच्याकडं बीजेपीचा एक कार्यकर्ता म्हणूनच बघितलं जातं, कारण तुमच्यासोबत राजनाथ सिंग जे आहेत यांच्यासोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. तुम्ही मध्यंतरी लोकसभा सुद्धा लढवली, त्या लोकसभा लढवत असताना चर्चा अशी होती की भाजपचे एक खंदे उमेदवार म्हणून तुमच्याकडे बघितलं जाईल किंवा तुम्हाला ते तिकीट दिलं जाईल. तुमचं मिशन जे आर जे होतं ते गावागावात गल्लीबोळात नवे नवे प्रत्येक घरात आणि घरातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये ते पोहोचलं होतं. आजही ती लोक त्याची आठवण काढून आहेत आणि भविष्यामध्ये लोकांना अशी अपेक्षा आहे की भाजप कुठेतरी एक चेहरा तयार करते. डॉक्टर भागवत कराड जे आहेत आता त्यांचं कसं थोडंसं स्थानिक राजकारणामध्ये त्यांना लक्ष द्यायला लावेल भाजप, असं असं लोकांमध्ये चर्चा आहेत. आणि भाजपचं जे एक मुख्यतः ज्याला म्हणतो आपण एक नेतृत्व, जे बलशाली नेतृत्व म्हणतो, त्यासाठी तुमचं नाव चर्चेत येत आहे गाव गल्ल्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये. तर भाजपच्या बद्दल तुमच्याकडे तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे की तुम्ही भाजपशी अटॅच आहात, लोकांनी शिक्कामोर्तब केलं, तुम्ही स्वीकारा किंवा नका स्वीकारू.
म्हणजे तुम्ही सुद्धा मला राजकारणी प्रश्न विचारलाय, म्हणजे मी सुद्धा त्या प्रश्नामध्ये अडकावं, काहीतरी बोलावं आणि कॉन्ट्रोवर्सी पडावं, तसं काही नाही. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की मी एक हिंदू सपोर्टर आहे, त्याच्यामुळे की सनातन धर्म हा कोणाचं नुकसान करत नाही, त्यामुळे मी त्याचा आहे. मी माझ्याकडे विश्व हिंदू परिषद असेल, संघ असेल, आम्ही राष्ट्रहिताचे जे काही गोष्टी असेल आणि जे काही पक्ष अवेलेबल आहे सध्या, तर त्यामध्ये मोदीजींचं जे नेतृत्व आहे सेंटरमध्ये आणि स्टेटमध्ये फडणवीस साहेबांचं नेतृत्व आहे, ह्या नेतृत्वाने काही चांगले कामं करून प्रूव्ह केलेलं आहे आणि आपल्या राष्ट्रहिताचे कामं जास्त आहे, त्यामुळे त्यांच्याशी संलग्न असणं, त्यांना सपोर्ट करणं, किंबहुना त्यांचाच एक माणूस आहे असं तुम्हाला म्हणण्यासाठी काही वावगं तुम्हाला होऊ नये, तुम्हाला सुद्धा मी अपोज करणार नाही.
परंतु सध्या तरी मी कोणत्या पक्षामध्ये नाही आहे. मी सर्वच पक्षांशी माझी मित्रपणा आहे. दादा असो, दादा असो किंवा भुमरे साहेब असो, कराड साहेब आमचे पिता समान आहे, त्यांनाही मी मानतो. त्यांचं पण चांगलं नाव आहे, त्यांनी सुद्धा चांगले कामं केलेलं आहे केंद्रीय मंत्री असताना आणि आता सुद्धा ते करतील आणि करत आहे. आणि मी पक्षापेक्षाही एक माणूस आहे, एक व्यक्तिमत्व आहे. समाजसेवा करणं माझ्या रक्तामध्ये आहे. मी खेडेगावात एक शेतकरी होतो, चुकून इथे आता आलोय. तर मला असं वाटतं ज्या ठिकाणी मी आहे त्याचं जर चांगलं करता काही आला येत असेल तर नक्कीच चांगल्या करण्याला मी सपोर्ट नक्कीच करेल.
एक मी मगाशीच म्हटलं की जातीवादाचे विषय जे आहेत ते नेहमी चर्चेत येत असतात. संजय शिरसाट वर्सेस अंबादास दानवे, एक पुन्हा एक मुद्दा घेतो थोडासा थोडक्यात बोलण्यासाठी की संजय शिरसाट यांनी सांगितलं होतं की खुलताबादला जी औरंगजेबाची जी कबर आहे ती कबर उखडून फेका. एकेकाळी हीच भाषा अंबादास दादा दानवे पण वापरत होते की कशाला ती कबर पाहिजे, परंतु अंबादास दादा दानवे यांचं त्याच प्रत्युत्तर होतं त्याच वाक्याला, त्याच विधानाला की औरंगजेबाची कबर जर उखडून फेकली तर भविष्यातील जी युवा पिढी आहे या युवा पिढीला आम्ही इतिहास दाखवायचा कसा. पण नेमकं चाललंय काय, नेमकं ही सगळ्या गोष्टी एकीकडे सांगायचं की औरंगाबाद नकोय आम्हाला, औरंगजेब नकोय, दुसरीकडे सांगायचं की औरंगजेबाची कबर राहू द्या, आम्हाला इतिहास दाखवायचा आहे. म्हणजे नेमकं हे लोकांना कशा पद्धतीनं एक्सपोज करतायत, म्हणजे लोकांसमोर या सगळ्या गोष्टी येत आहेत आणि लोक बिफोर आफ्टर बऱ्यापैकी करायला करायला आठवतात. म्हणजे फक्त फोटोतच बिफोर आफ्टर होत नाही तर राजकारणात सुद्धा बिफोर आफ्टर लोक करतायत.
हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे आणि साऱ्या जनतेला माहिती आहे की आपण सगळे हे राजकारणी जर म्हटलं सगळ्यांची माळ एकच आहे. फक्त मनी इकडून काढायचं तिकडे लावायचा असतो, माळ एकच असते. सगळ्यांना त्या माळ्याचा दोरा माहिती आहे, तो दोरा किती वीक आहे आणि लोक किती वीक आहात. लोकांना जो मुद्दा पाहिजे तो सोशल मीडियावर चार पाच दिवस चालतो, किंबहुना काही वेळेस इलेक्शनला पण चालतो, म्हणून ते बोलले जातात. त्याच्याकडे मला वाटतं जास्त काही असं महत्त्व द्यायची गरज नाही आहे, हे त्यांनाही माहिती आहे, परंतु आपल्यासारखे लोक थोडं महत्त्व देतात म्हणून ते बोलतात. <laughs>